फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? Welcome back to my channel. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही इथे शिव केदारनाथ शिव मंदिर इथे आला आहोत. का? कारण की आज संक्रांत आहे आणि तुम्हा सर्वांना हॅपी संक्रांत, मकर संक्रांती. तर इथं शिवांश आहे, तिथं अन्वेष मंडळ.
तर मित्रांनो, आम्ही सायकलीने आलेलो.
आम्ही सायकलीने आलो, आम्ही सायकल तिथे पार्क केलेत.
दादा, होय दादा, इकडे या.
चला आता आपण आज माहीत नाही व्हिडिओ अलाउड आहे का नाही आहे.
व्हिडिओ. मित्रांनो, आम्ही ना एवढ्या लांबून सायकलीने पण आलो.
तर इथं अन्वेष हे तिळगुळ खाते, कसलं खादाड. इथे शंकराचं आणि विठ्ठल रुक्माचं मंदिर आहे. अरे चला अन्वेष, आत जाऊया.
घे.
हां, चल ना, आज जाऊया.
जय राळा पुढे.
चला.
अन्वेष, पकड.
टक टक.
ते हे होते ना, लहान करतेत म्हणून ते.
काय म्हणतात ते?
काहीतरी म्हणतात. मधुराची मम्मी.
सगळे आईच्या पूर्ण तुझ्या इकडं पण असं भेटलं तुला.
हा.
माझ्या नाही पडल्या पाया.
नवरा.
किती बायकांच्या वाटणी घातल्या तुम्ही? आठ बायकांच्या घातल्या का? मला आठ घातल्या.
रामाचं पाटव सीताला न्यासवा आयवणारी जलम जलम वापसा. रामाचा पाटव सीताला न्यासवा आयवणारी जलम जलम वापसा.
ओ रेतीवाली बाई, इधर आओ. हे घ्या ना.
रामाचा पाटव सीताला न्यासवा आणि आयवणारी जलम जलम वापसा. तर तुम्ही तिळगुळ घेतलं? घेतलं. भरले सगळं. रामाचा पाटव सीताला न्यासवा आयवणारी जलम जलम वापसा.
दुसऱ्या तिकडून काढणार पुढं.
आम्हाला नाही यायचं युट्यूब मध्ये. मला यायचं काय? नाही, त्यांना खाऊ दे पहिले.
येतो ना.
हे तिळगुळ कळलं का? पड पड.
आमच्याकडे पण असतं एकदा, तसं काही नसतं नाही असतं.
म्हणायचं तितकं ना.
काय जे देव कळ घ्या गं.
हा, हे पण म्हणते तर.
आमच्याकडे हेच म्हणते.
मग ते पण म्हणते आणि हे पण म्हणते.
ए, उठ.
घे मी ना घे एकदा.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तुम्ही आणि तुम्हाला कधी गोड बोलायचं माहिती?
कडू बोलू नको ग सपना.
लय कडू बोलतात माझ्यासोबत.
दिसतंय.
सोने, मला तिळगुळ दे, पण तो मोठा वाला.
आणि आणला शुगर आहे कमी का?
जा दुकानात आमचं नाव सांग. हे घे बघ. अरे बाळा,
म्हणून मोबाईल दाखवून बघ, मस्त मोबाईल.
दुकानात जा, आमचं नाव सांग आणि घे.
मग तिला पण ते आयुष्यमान बाबा, आयुष्य जग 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 ग माझं वापरू.
पोरं तिकडे खेळते आणि इथं माझ्या गुलाल कुठं भरलाय?
यावं काय?
अयो, लवकर वर.
आणा म्हणलं तिथून भरून तर तिथं त्याला
मंगळसूत्र आहे सौभाग्याची खून, सोपनरावचं नाव घेते, जाधवाची सून.
मस्त. हा.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, गोरखरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
व्हेरी गुड, छान छान छान.
आता तो गे.
म्हणतात सरिता, लक्ष्मणराव पाटलांचं नाव घेते, मग सर्वांकरिता.
किती वेळा सर.
कळी चाफ्याची लेक भरताराची, भरतार भरतार गाजू नये असा रुखवत गाजू नये, रुखवत गेला पाटलाच्या आली. पाटील बोलतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचं, हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाने भरले ताट, समायला लावला 360. अनिलराव बसले पूजेला तर समायला लावतो 360. गाण्याचं सगळं उकडं.
समुद्राच्या काठी बर्फाच्या राशी, महेशरावांचं नाव घेते मकर संक्रांती दिवशी. अजून एखादा घ्या. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, महेशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. माझ्या मंदिरात अगरबत्तीचा वास, आव्हानचं नाव घेते तुमच्या सगळ्यांसाठी खास.
देता कोणाची राणी? तुम्ही मला
देता कोणाची?
घ्या घ्या, त्याच्यात तुमच्या वटीत घ्या ते, नाही तर राहू दे, मी टाकते. घेते कोणाची राणी?
गेम ऑन केल्या गेम.
कडूची पाटलाची.
कारची.
घेते कोणाची राणी?
2 महिने झाले ना मी खेळलो
कडूची पाटलाची.
2 महिने झाले मी खेळलो नाही.
घेते कोणाची राणी? कडूची पाटलाची, अनिल पाटलाची. बस सोनी. घेते कोणाची राणी? कडूची पाटलाची.
बोल पासवर्ड.
राणी मागं नको सरकू पुढं. आता कोणाचं आहे? ए संगुडी घे पटदिशी.
संगीता, ए संगीता.
टीव्ही. अरे मी ऑफ
अगं संगीता चल.
आली गं वहिनी. मामी मामी.
आणि माझी वन पण झाली कधी. ए, तुझा पासवर्ड टाक. हा.
उचलून घ्या जेवण बनवा. उचलून घ्या इकडं.
चार तुमच्या तीन 5 9 11 12 देवा.
आता वेळ जायला पडू नको मग 1, 2.
ए, नाही, नाही, कुंकू लावतो, कुंकू कुंकू लावतो
कारण की त्यांनी लय वाली फास्ट गाडी घेतली.
अशी उतरंडी
कोण कोण पकडते ते माझ्या हिशोबाने पकडा. आता मी घेते, तू घे.
आता इमान तू एक
हॅलो नको.
असं का?
तुम्ही खाली हात लावा.
तू इमालच्या पाठी लाव.
तुम्ही लावा हो.
घेणार कोण पण ही राहते.
मी घेईन, तू फक्त हात लाव.
हा, ठीक आहे, हात लावते चला.
मी काय?
देते कोणाची राणी? कडू.
चमच.
त्याला दे तिळगुळ. ते तिकडे वाटी. लाडू दे त्याला. आधी आधी हे घे बाबा, यायला दे तुला लाडू दे. हा, राहू दे त्याला, राहू दे लेकराला.
तुम्ही गाजरच द्या आम्हाला.
तुमचं काम येत होतं गाजर.
आणि आता तू इथे संगीताची अशी ओटी भर देते कोणाची कोणाची ताट गं.
आम्ही कोणाचं पण घ्यायला तयार.
ए, तू घेते कोणाची राणी?
हा.
तुम्हाला देते कोणाची?
मी बोलणार ना का?
अगं माई, आता मी आणलं नाही.
देता कोणाची राणी?
ए, तिळगुळ घ्या की.
माई गं, तिळगुळ.
सरळ तुम्हाला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तर की बाय.
सोनू, मी पण
घेते माई, तुला नंतर देते, थांब.
पाया. घ्या पटपट.
नाव नाही घ्यायचं तसं म्हणायचं.
अहो.
घे पटपट.
हिमालयाच्या पर्वतात बर्फांच्या राशी अनिल रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
नागाच्या मेंढीला भेणे घालते पुन्हा आजीचं नाव घेते, सगळ्यांना मन राखो.
हा, बरोबर आहे का नाही बरं मग?
निरभ्र आकाशात चंद्राची कोर, महेश रावांच्यासारखे पती लाभायला भाग्य लागते थोर.
ए, घ्या पटपट. ए, तुम्ही बी घ्या. घ्या पटपट.
ए, ऐका, म्हणा लवकर.